आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया मारुतीची एक अशी कथा जिच्यामुळे ब्रह्मदेवास नवीन विधान तयार करावे लागले. मारुती सूर्यदेवांकडे वेदाध्ययन करण्यासाठी गेला होता. त्या कालावधीत काही पितर पितृलोकातून सूर्यदेवांकडे आलेत व त्यांनी सांगितले, हे सूर्यदेवा, आमचे वंशज तर आम्हाला पिंडदान करतात, पण ते जलात अर्पित करण्याच्या आधी भूतपिशाचे त्यांच्या हातातून घेऊन पळून जातात. त्यामुळे ते आम्हास प्राप्त होत नाही. त्यामुळे आमची क्षुधा शांत होत नाही व आम्हाला सद्गती देखील प्राप्त होत नाही. सूर्यदेवांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले व यावर लवकरच उपाय करतो असे सांगितले. नंतर ते निघून गेले. त्यानंतर सूर्यदेवांनी मारुती सांगितले, हे मारुती, हे कार्य तुला करायचे आहे. मारुतीने लगेच होकार दिला. मारुती पुन्हा पृथ्वी लोकात आला व त्या पितरांचे वंशज राजा सत्यव्रतकडे गेला. त्यास सर्व वृत्तांत सांगितला व ओळख दिली. मी केसरीनंदन मारुती आहे. भगवान सूर्यदेवांनी मला एक कार्य सांगितले आहे. तुमचे पितर सूर्यदेवांकडे आले होते. त्यांनी सांगितले, आमचे वंशज श्राद्ध तर्पण विधी करतात, पिंडदान करतात, पण ते जलात नदीत प्रवाहित करण्याच्या आतच त्यांच्या हातातून भूत प्रेत घेऊन जातात. त्यामुळे त्यांना पिंड प्राप्त होत नाही व त्यांना सद्गती प्राप्त होत नाही. त्यांना पुन्हा जन्म मिळत नाही. त्यांची सद्गती व्हावी म्हणून आपण पुन्हा श्राद्धविधी नदीकिनारी करावा व पिंडदान करावे. यावेळी मी रक्षण करतो. त्या सत्यव्रत राजाने ऐकले व त्याप्रमाणे केले. पण यावेळी देखील भूतप्रेतांनी त्यांच्या हातातून पिंड घेतले व ते प्रेत लोकात घेऊन जाऊ लागले. पण मारुतीने त्यांचा पाठलाग केला व त्यांना अडवले व पिंड परत करण्यास सांगितले. त्यांना देखील आश्चर्य वाटले. त्यांनी विचारले, हे वानर बालक, आजपर्यंत आम्हाला कोणी अडवले नाही, तू कोण आहेस? मारुतीने सांगितले, मी केसरी नंदन मारुती आहे. मला सूर्यदेवाने हे कार्य करण्यास सांगितले आहे. तुम्ही पिंड परत करावे. पण त्यांनी ऐकले नाही. त्यामुळे मारुतीने त्यांच्यावर गदाप्रहार केले व जखमी केले. तेव्हा त्यांनी मारुती सांगितले, आम्हास मारू नये, आम्ही पिंड परत करतो. ते पुन्हा नदीकिनारे आले व सत्यव्रत राजाच्या वंशजांना ते परत केले. त्यांनी ते नदीत प्रवाहित केले, ज्यामुळे त्यांच्या स्वर्गस्थ पितरांना ते प्राप्त झाले व त्यांना सद्गती प्राप्त झाली. मारुतीने सर्व वृत्तांत सत्यव्रत राजास सांगितला. त्यास आनंद झाला. पण इकडे जखमी झालेले भूत प्रेत प्रेत राजकडे गेलेत व सर्व वृत्तांत सांगितला. प्रेत राजाने सांगितले, आज तुम्ही पिंड का आणले नाहीत? त्यांनी सांगितले, एक वानर बालकाने आमच्याकडून परत घेऊन पितरांच्या वंशजांना देण्यास सांगितले. आम्ही नाही म्हटले तर आम्हाला त्याने जखमी केले. त्यामुळे आम्ही त्यांना ते परत केले व भयभीत होऊन परत आलो. प्रेतराजाने सांगितले, ज्या राजाच्या वंशजांना पिंड परत केले त्याच्या राज्यात विध्वंस करावा.
त्यांनी त्याप्रमाणे केले. राजा दुःखी झाला व मारुतीस बोलवले व सांगितले, तुझ्यामुळे हे सर्व झाले आहे, तू आता त्वरित सूर्यदेवाकडे परत जावे. पण मारुती तिथून तर निघाला, पण विचार करू लागला, सूर्यदेवांकडे कसे जाणार, कारण कार्य तर अपूर्ण आहे. म्हणून त्याने एक यज्ञ केला. त्या तंत्रशक्तीने सर्व राक्षसांना बंदी करून एका गुफेत बंदी केले. हे पाहून नारद मुनींना आनंद झाला. ते मारुतीजवळ प्रकट झाले व त्यास सांगितले, हे मारुती, तुझे हे सर्व तंत्र मंत्र हनुमत तंत्र नावाने प्रसिद्ध होतील. पण हे मारुती, पितरांसाठी त्यांच्या वंशजांनी दिलेले पिंड त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कुणीतरी माध्यम तयार करावे लागेल. मारुतीने सांगितले, मग तुम्हीच मार्गदर्शन करावे, मी त्याप्रमाणे करतो. नारद मुनींनी सांगितले, तू ब्रह्मदेवाकडे जावे, ते मार्ग काढतील. मारुती ब्रह्मलोकात गेला. सर्व वृत्तांत ब्रह्मदेवास सांगितला. ब्रह्मदेवाने सांगितले, मारुती, तू अगदी उत्तम कार्य करीत आहे, मी यावर उपाय सांगतो. ब्रह्मदेवाने आपल्या भाल प्रदेशातून एक मानस कन्या निर्माण केली. तिचे नाव त्यांनी स्वधा असे ठेवले. त्यानंतर त्यांनी पितृलोकांचे देवता अर्यमा यास बोलावले व स्वधा देवीस सांगितले, पितृलोकातील देव अर्यमाशी विवाह करावा. त्यासाठी मारुतीस सर्व व्यवस्था करायला सांगितले. त्याने ती व्यवस्था केली. त्यांचा विवाह झाला. मारुती पुन्हा ब्रह्मदेवांकडे गेला. त्यांना सांगितले, मी त्यांचा विवाह करून दिला आहे. ब्रह्मदेवाने सांगितले, आता त्यासाठीचे मंत्रविधान तयार करावे लागेल. श्राद्ध तर्पण विधीत मंत्रांची नवीन निर्मिती केली. ओम ह्रीम श्रीम क्लीम स्वधा देव्यै स्वाहा असा मंत्र तयार केला. त्याप्रमाणे आता हे मारुती, तू सत्यव्रत राजाकडे जावे व ह्या मंत्रांसहित श्राद्ध विधी करून पिंडदान करण्यास त्यास सांगावे. मारुती पुन्हा राजाकडे आला. त्यास सर्व वृत्तांत सांगितला. त्याप्रमाणे त्याच्या वंशजांनी पुन्हा वरील मंत्रांसहित श्राद्ध तर्पण विधी केला, ज्यामुळे पिंड जलात टाकण्याआधीच अर्यमा व स्वधादेवीच्या माध्यमाने त्यांच्या पितरांना ते प्राप्त झाले व त्यांना सद्गती प्राप्त झाली. त्यानंतर पुढे आजपर्यंत त्यानुसारच श्राद्ध विधी करतात. मारुती सूर्यलोकात गेला, पण सूर्यदेवाने सांगितले, ज्या भूत प्रेतांना तू एका गुफेत बंदी केले आहे त्यांना तू मुक्त करावे. मारुतीने त्यांना मुक्त केले. तेव्हा त्यांनी मारुतीला सांगितले, आम्ही तुझ्या भक्तांना त्रास देणार नाही. म्हणून म्हणतात, भूतपिशाचे निकट नाही आवई, महावीर जब नाम सुनावई. पितरांना सद्गती प्राप्त व्हावी ह्या उद्देशाने मारुतीने हे एक श्रेष्ठ कार्य केले आहे, ज्यामुळे आपण आपल्या पितरांसाठी श्राद्ध तर्पण करून पिंडदान केल्यास पितरांना सद्गती प्राप्त होते.
या कथेचा काही भाग देवी भागवत ग्रंथात वर्णित आहे व काही भाग अन्य ग्रंथातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केला आहे. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.